भागावरून निघाला. विजापूर भागामध्ये मुक्कामदर करत करत दोन्ही या गावात गेला. गावाच्या शिवेपाशी गेला. दोन्ही या गावाच्या शिवारामध्ये गेल्यानंतर काय घडलं लक्ष देऊन ऐका. मामांचा तळ ज्या दोन्ही गावाच्या शिवारात होता त्या गावचे 7 धनगर माणसं, धनगराची 7 गडी आलं. किती? 7 गडी आलं. ऐकायचंय का तुम्हाला? कळतंय का? लय विको झालाय. तर 7 दोन्ही या गावातली 7 माणसं आली आणि मामांच्या तळावर आली आणि मामांना डायरेक्ट काय म्हणाली, ए धनगरा, आमच्या गावात तुम्ही येता मेंढर घेऊन आणि आमच्या गावातले चारणी करून जाता, गवत धान चारून जाता आणि आम्ही परत काय करायचं? आताच्या आता तुझे मेंढर हलव, तळ हलव इथून. काय म्हटले? मामा शांतच होते. ते 7 जण मामांचा तळ उठवून लावायच्या विचारात होते. त्या ठिकाणी मामा शांतच बसले. 7 जणांनी विचार केला, वासा उठणार नाही, ह्याला मारावं लागतोय. बाळूमामांना देवांना काय अडचण आली नाही का? अरे देवाधिकांनी सुद्धा सहन केलं. कशासाठी केलं? तुमच्या आमच्या हितासाठी. म्हणूनच अभंग कशा घेतलाय, तुका म्हणे गुण चंदनाची अंगी. स्वतःच शरीर, स्वतःच देह, स्वतःचा देह दुसऱ्यासाठी झिजवतात, ह्या जगासाठी झिजवतात आणि मायबापासारखं प्रेम करतात. ते 7 जण बाळूमामांना मारण्यासाठी मामा असे तळाच्या समोर बसले होते खाटावरती आणि खाटवर बसले असताना ते 7 जण मामांच्या कडेला उभा राहून काट्या घेऊन उभा राहिले. कशाला? मामांना मारायला. मामांना मारण्यासाठी 7 जणांनी येडा टाकला. सकाळची वेळ आहे, मेंढरं उठून अशी साईडला तळाच्या बाजूला गेलेले आहेत. ऐका, बाळूमामांना काठीनं मारण्यासाठी 7 जण कडेला उभा राहिलेले आहेत आणि 7 जणांनी असं काट्या मारण्यासाठी हात वर केलं, काट्यासहित हात वर केल्यानंतर काट्यांचा हात जसंच्या तसं वरच राहिलं, जणू काही पुतळच उभा केलं. स्टॅच्यू माहिती का? स्टॅच्यू. तसं त्या धनगरांच्या त्या गड्यांच्या हातात अशाच काट्या राहिल्या, अशा काट्या राहिल्या. मामा म्हणलं, मारा की, मारा की. मामांचं वाक्य किती गोड असतं, मारा ना, का उभा राहिलाय? त्यावेळेस हे चित्र सिद्धाप्पा आणि हुवाप्पा यांचं खांड तळांच्या जवळ होतं. जवळ नजीक असताना सिद्धाप्पा आणि हुवाप्पा हे मामांचे सख्खे भाचे.
त्या हुवाप्पानं पाहिलं, हुवाप्पाने मामांना हे सात धनगर मारतायत, अरे माझ्या देवाला माझ्या मामाला मारतायत, हे चित्र त्या हुवाप्पाने पाहिलं. त्याच्या हातामध्ये कुऱ्हाड होती आणि धावत आला हुवाप्पा, धावत आला आणि त्या धावत आला आणि मामांना मारते बघून पळून एका धनगराच्या छातीत तुंब्याकडून कुऱ्हाड मारली, असं जाग्यावर तो गतप्राण झाला. साथीपैकी एक मरण जागीच मरण पडला. आता हे घात झाला, मामांच्या तळावर घात झाला. मामाने आधी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं? पुढं धोका होणार आहे, पण धोकाही वाईटासाठी होत नाही बरं का. ऐका पुढं, त्या धनगरापैकी एक जागेवरती मरून पडला आणि 6 जण पळून गेले. मामाने म्हटलं, मामा म्हटले अरे घात झाला, घात झाला, आता आपला तळ आता इथून उठवावं लागतोय, इथून जावं लागतंय. असणारे मामांनी विचार केला, असणाऱ्या त्या सर्वांनी सेवेकऱ्यांनी मेंढक्यांनी ते तळ उचलला आणि हलून गेले. हलून जात असताना मामांचा तळ हलून गेला, पण त्या 6 जण गेलेल्या गावात त्यांना मामांचा परत तपासच लागला नाही. आता घात झाला म्हणून 9 दिवस मेंढके मेंढर मामा 9 दिवस सलग चालत होते. किती दिवस? 9 दिवस चालत होते. 9 दिवस चालत.